नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात मीराची आई मीराला म्हणत असते, अगं मीरा, हे सगळं काम करण्यापेक्षा तू लग्नाला होकार दे ना, का ऐकत नाहीस तू? एकदा तरी लग्नाचा विचार कर. अगं एवढं चांगलं स्थळ पुन्हा पुन्हा चालून येणार नाही. ते काका खरंच खूप चांगले आहेत आणि हो, त्यांचा मुलगा पण खूप चांगला असेल. आणि तुझ्या दादांच्या इच्छेचं काय? त्यांची इच्छा तुला पूर्ण नाही करायची का? खरंच त्यांची खूप इच्छा होती तुझं लवकरात लवकर लग्न व्हावं. तेव्हा मीरा म्हणते, आई मला तुझं म्हणणं पटतंय, पण मी हे आपलं घर सोडून कसं जाऊ शकते लग्न करून? आपल्या घरची सगळी जबाबदारी माझ्यावरती. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं पण एकदा विचार तरी करून बघ. तेव्हा मात्र मीराची आई रडू लागते. तेव्हा आता मीरा तिला समजावत असते. तर आता मीरा मनाशीच म्हणते, दादा काय करू मी? मधू, राज या सगळ्यांची जबाबदारी माझ्यावरती, त्यामुळे मी हे लग्न नाही करू शकत. तर इकडे आता निरूपा बबड्याला म्हणत असते, ए बबड्या, तू डोसक्यावर पडलाय का? तू त्या भिकारड्या मुलीबरोबर लग्न करणार आहे? नाही हा, त्या पोरीला मी माझ्या घरची सून म्हणून घेणार नाही. तेव्हा आता पंकज म्हणतो, मम्मा विचार कर, नीट विचार कर. अगं PFचे पैसे मिळवण्याचा हाच एक फंडा आहे. ऐक तू बघ, बाबा या लग्नासाठी काही करायला तयार आहे आणि एकदा का लग्न झालं म्हणजे माझ्याकडे पैसे असतील, बिझनेस सुरू होईल, खूप पैसाच पैसा होईल. निरूपा म्हणते, अरे हे सगळं ठीक आहे, पण त्या पोरीचं काय? ती पोरगी मी सून म्हणून स्वीकारू शकत नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, अगं एकदा पैसे मिळाले ना, माझा आणि तिचा काही संबंध होणार नाही. तुला एक फुकटची मोलकरीण मिळेल ना घरात कामवाली काम करण्यासाठी, मग तू हवं पाहिजे तसं काम तिच्याकडून करून घे, हो की नाही? मग बघ कशी मज्जा येईल तुझी. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणते, अरे बापरे, फुकटची मोलकरीण, खूपच छान आयडिया आहे, खरंच भारी काम होईल माझं, असा ती विचार करू लागते. तर इकडे सत्याचे बाबा आता सत्याकडे त्याच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा आता ते सत्याला बोलतात, सत्यजित तुला पण तुझा वाटा हवा आहे ना PFच्या पैशात? तेव्हा सत्या म्हणतो, हो बाप, मला पण हवा आहे माझा वाटा, एक रुपया बी कमी चालणार नाही हा. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, सत्या मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती रे, ठीक आहे देईल मी तुला तुझा वाटा, पण PFच्या पैशात नाही, कर्ज काढून. असे म्हणून आता सत्याचे बाबा निघू लागतात. तेव्हा सत्या लगेच त्यांना थांबवतो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अजून काही वाटा मागायचा आहे का? काय मागायचं आहे अजून? तेव्हा सत्या बोलतो, बाप असं काय करायला आहे तू? ऐकून घेणार आहे मी वाटा का मागायलोय? कारण तेच पैसे तुला म्हातारपणाला कामं येतील. अरे ही निरूपा आणि बबड्या सगळे पैसे वरमाडून खातील तुझे आणि तू बसशील नंतर कष्ट करत काम करत. त्यामुळे प्लीज कर्ज काढू नको. आणि कर्ज काढून पुन्हा कामाला जाणार आहे का? रेल्वे चाडून चाडून दमला नाही का तू आयुष्यभर? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, इतक्या वर्ष दमल्यावानी वाटत नव्हतं, पण आता ना एकदम खचल्यासारखं वाटतंय. तेव्हा आता सत्या बोलतो, हे बघ बाप, तू टेन्शन घेऊ नको, मी तर फक्त तुझ्या म्हातारपणाचा विचार करतो रे. आता मात्र सत्याचे बाबा लगेच त्याला मिठी मारतात आणि म्हणतात, खरंच जोपर्यंत माझा सत्या माझ्याबरोबर आहे ना तोपर्यंत मला काही होऊ शकत नाही. बाहेर सगळ्यांबरोबर तू वाद करून PFच्या पैशात वाटा मागितला, फक्त माझ्यासाठी, या बापासाठी. खरंच तुझ्यासारखा पोरगा जोपर्यंत माझ्याबरोबर आहे तोपर्यंत मला काही होणार नाही, असे म्हणून आता सत्याला मिठी मारतात. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्या त्याच्या बाबाला घेऊन रिक्षेत मीराच्या घरी निघालेला असतो. तेव्हा सत्या म्हणत असतो, बाप तू अजून पण विचार कर रे. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, नाही माझा विचार झाला आहे, PFचे सगळे पैसे मी पंकजला देणार आहे रे. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, अरे पण पुन्हा विचार कर बरं का, तो बबड्या फुसकून पैसे घेऊन कुठे जाईल, त्या सगळ्या पैशाची माती करेल, तुझ्या कष्टाचे पैसे ते. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही रे, आता माझे हात दगडाखाली गुंतलेत ना, पंकज आणि त्या मीराचं लग्न होणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आता सत्या म्हणत असतो, या बापाला पण ना कोणी समजावून सांगा, काहीच कळत नाही. तर आता इथे लगेच सत्या आता मीराच्या घरी आलेला असतो. तेव्हा त्याचे बाबा उतरतात आणि म्हणतात, अरे पैसे ठेव तुझ्याजवळ. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नको आ. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप त्या पोरीला समजावून सांग रे बाबा, नाहीतर त्या निरूपा आणि बबड्याच्या घरात आल्यानंतर तिचं काय होईल सांगता येत नाही. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, गप रे, काय बी काय बोलावलायस, मी आहे ना तिथे, आणि तशी निरूपा एवढी पण वाईट नाही आहे रे. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, हो हो मला चांगलंच माहिती आहे, चल जा आता तू, पण चांगला विचार कर. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, विचार झाला आहे अरे माझा, आता माझी पोरच माझ्या म्हातारपणाची काठी आहे. तेव्हा सत्या बोलतो, काठी कशाला हवी, PFचे पैसे भेटलेत मग जा ना, गुडघ्याचं ऑपरेशन करून घे, तुझ्याच पायावरती उभी राहा ना, कशाला काठीने चालतोय. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे मी आज ना उद्या जाणारच आहे, पण मग आपल्या मुलांचं चांगलं झालं पाहिजे ना. तेव्हा सत्या बोलतो, ए बाप, हवं तर तू PFचे सगळे पैसे त्या बाबड्याच्या घशात घाल, पण असं जाण्याच्या गोष्टी करू नको, तुला सांगून ठेवतो. तेव्हा त्या सत्याचे बाबा बोलतात, अरे मी तर सहज म्हणत होतो, अजून आपल्याला लई जगायचं आहे. तेव्हा सत्या बोलतो, आता कसं बोलला बाप, ठीक आहे ठीक आहे, जा तू लवकर, आणि पुन्हा जर असं बोलला ना तर लगेच रिक्षात बसवीन आणि घरी नेऊन सोडेल. तेव्हा आता त्याचे बाबा बोलतात, ठीक आहे ठीक आहे, मी चाललो आत, असे म्हणून निघून जातात. तर सत्या आता इथे घरी निघालेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणत असतो, आता ही पोरगी लग्नाला होकार देती का नकार देती काय माहिती, पण काही करून पंकजपासून हिचं लग्न होण्यापासून थांबवायला हवं. चांगली पोरगी ती, खरंच हा बबड्या ना कधी धोका देईल सांगता येत नाही, सगळे पैसे लुबाडण्यासाठी नाटकं करतोय. तेवढ्यात आता इथे मीरा मंजीवरून घरी निघालेली असते, मग पण मात्र तिची मंजी काही फास्ट चालत नसते. तेव्हा मीरा म्हणत असते, अगं म्हणजे काय झालंय तुला, चल ना पटपट घरी जायचं आहे आपल्याला, असं काय करते. तेवढ्यात आता लगेच सत्याची रिक्षा समोरून येते. तेव्हा मीरा बोलते, ओ काका बाजूला व्हा. तेव्हा आता सत्या लगेच रिक्षेतून उतरतो आणि म्हणतो, काका नाही सत्या सत्या. तेव्हा मीरा म्हणते, तू? हो हो चल हो बाजूला, मला जायचं आहे. तेव्हा सत्या बोलतो, कुठे जायचं आहे, मी सोडू का? तेव्हा मीरा म्हणते, सकाळी सकाळी डोसक्यावर पडलायस का तू?
सत्या लगेच त्याच्या डोक्याला हात लावून बघतो आणि म्हणतो, नाही, माझं डोकं तर ठीक आहे. तेव्हा मीरा म्हणते, मग काय तू माझ्या मंजीला रिक्षात बसून घेऊन जाणार आहे का? अरे माझी गाडी आहे माझ्याकडे आणि मला जिथे कुठे जायचं आहे ना तिथे मी माझ्या गाडीवरच जाते. तेव्हा आता सत्या बोलतो, हो का, मग मी काय तुम्हाला उगाच म्हणायला होतो का? तेव्हा लगेच मीरा बोलते, मग उगाच प्रश्न विचारतो टाइमपास म्हणून. तेव्हा सत्या आता ओरडतो आणि म्हणतो, टाइमपास म्हणजे मी टाइमपास करतोय, मला काहीच काम नाही आहे का? नसेल यायचं ना तर डायरेक्ट नाही म्हणायचं. तेव्हा आता मीरा म्हणते, मी नाहीच म्हणत होते, आता मला यायचंच नव्हतं तर मी हो कशाला म्हणेल, नाहीच म्हणेल ना. तेव्हा आता सत्या बोलतो, हो एकदम बरोबर बोलली. तेव्हा सत्या मनाशीच म्हणतो, ही पोरगी नाही म्हणते म्हणजे आता घरी जाऊन ही लग्नाला पण अशीच नाही म्हणेल, मग भारी होईल, म्हणजे निरूपा आणि बबड्याच्या जाळ्यात ही अडकणार नाही, असंच नाही म्हणायला हवं तिने खडसावून. तेव्हा आता लगेच सत्या आता मीराला बोलतो, एकदम बराबर, जिंदगीत ना माणसाने असं नाही म्हणायला शिकलं पाहिजे. कोणी काहीही प्रश्न विचारू दे पण आपल्याला नाही म्हणता आलं पाहिजे. तेव्हा आता मीरा म्हणते, हा काय बडबडायला आहे, हा का बोलतोय असं सगळं? तेव्हा आता मीरा लगेच त्याला बोलते, अरे प्रश्न असेच विचारल्यानंतर नाही नाही म्हणायचं मग काय म्हणायचं? तेव्हा सत्या बोलतो, आयुष्यात कधीही दुसऱ्यांचा विचार करायचा नाही, स्वतःचा विचार करायचा, स्वतःच्या मनाचं ऐकायचं आणि डायरेक्ट सरळ नाही म्हणून टाकायचं. आपल्याला जे पटत नाही ना त्याला नाही म्हणायचं. असे म्हणून आता सत्या तिथून निघून जातो. तेव्हा मीरा बोलते, हा तर सकाळी सकाळी दारू प्यायल्यासारखा पण वाटत नव्हता, मग असा का बडबड करत होता? आता इकडे मीराच्या घरी सत्याचे बाबा आलेले असतात. तेव्हा आता मीराची आई बोलते, दादा आज कसं काय येणं केलं? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलू लागतात, अहो मी तुम्हाला म्हटलं होतं ना मी एक दिवस निवांत येऊन बोलेल, मला मीराशी बोलायचं आहे. तेवढ्यात आता मीराही आलेली असते. आता मात्र सुधाकर काकांना तिथे बघून मीराला खूपच राग येतो. दरवेळेस हे लग्नाचा विषयच काढतात. तेव्हा आता मीराला बघताच लगेच सत्याचे बाबा बोलतात, मीरा ये इकडे, मला तुझ्याशीच बोलायचं आहे. तेव्हा आता लगेच मीराचे म्हणते, अहो दादा पण आमचं घराणं कसं, आम्ही एकदम साधी माणसं. तेव्हा लगेच सत्याचे बाबा म्हणू लागतात, अहो मी घरी काढलाय विषय, निरूपा पंकज या सगळ्यांना सगळं काही सांगितलं आहे. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, पण कसं जमन, आम्ही साधी माणसं. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अहो आम्ही पण साधीच माणसं आहेत आणि पैशाने घरंदाराने साधी माणसं नसतात हो, मनाने साधी माणसं असतात. आणि खरं सांगू का, आमच्या पंकजने लग्नाला होकार दिलाय. आता मात्र मीराला धक्काच बसतो, पण मीराच्या आईला खूप आनंद होतो. तेव्हा मीरा बोलते, हे बघा काका, पण मी हे लग्न नाही करू शकत. आता मीराची आई लगेच तिला बाजूला ओढते आणि म्हणते, मीरी असं काय करायली, एवढं चांगलं स्थळ आलं आहे तुझ्यासाठी चालून आणि तुझ्या दादांची इच्छा तुला पूर्ण नाही करायची का? अगं नकार का देतेस तू या लग्नाला? तेव्हा मीरा बोलते, हे बघ आई, दादांची इच्छा पूर्ण करायची होती मला, पण माझी पण इच्छा आहे राजनीमधून शिकून मोठ्या नोकरीला लागावं, त्याचं काय, या घराचं काय, त्यामुळे मी हे लग्न नाही करू शकत. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, हे बघ मीरा, तुझ्या दादांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला हवी की नाही?
त्यांच्या पण मनात हेच होतं आणि कदाचित देवाच्या पण मनात हेच असेल. देव आपल्या जोड्या ठरवतच असतो, फक्त आपला होकार नकार काय असेल ते कळवायचं. तेवढ्यात आता लगेच खूप जोराचा वारा येतो आणि दादांच्या फोटोसमोर जे दिवा असतो तो विझायला लागतो. आता मीरा धावत जाते आणि तो दिवा विझवण्यापासून थांबवते. आता मात्र मीरा दादांच्या फोटोकडे बघू लागते. त्या क्षणी लगेच त्या फोटोवर असणारं फूल मीराच्या पायाजवळ पडतं. आता मात्र दादांच्या फोटोने सुद्धा मीराला लग्नासाठी होकार देण्याचा कौल दिलेला असतो. आता मात्र सत्याचे बाबा लगेच मीराजवळ येतात. मीरा ते फूल हातात घेऊन बघत असते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, बघ मीरा, तुझ्या दादांची पण हीच इच्छा आहे की तू पंकजबरोबर लग्न करावं. तेव्हा मीराची आई बोलते, हो मीरे, तुझ्या दादांची स्वप्न होतं तुझ्यासाठी असाच सुटाबुटातला शिकलेला नोकरीवाला मस्त नवरदेव बघावं, मग दे ना होकार. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुधाकरने आता मीराला चिठ्ठी लिहून दिलेली असते. कारण मीरा म्हणत असते की माझ्या घरची जबाबदारी, त्यामुळे काका हे लग्न मी नाही करू शकत. आता सुधाकर ती चिठ्ठी मीराच्या हातात देतो आणि म्हणतो, लग्न झाल्यानंतर तुझ्या घरची सगळी जबाबदारी पंकज घेईल. तेव्हा आता लगेच मीरा ही लग्नाला होकार देते. तर इकडे सत्यजित त्याच्या मित्राला म्हणत असतो, बबड्या फक्त PFच्यासाठी पैशासाठी या मुलीला फसवतोय, पण ती पोरगी लई चांगली, त्यामुळे हे लग्न आपल्याला काही करून थांबवावं लागेल. आता मात्र सत्य मीराचं लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.